त्यांनी मुस्लिम बोर्डिंग कसं तयार केलं त्यांनी मराठा बोर्डिंग कसं तयार केलं कसल्या ज कशा जाती धर्मासाठी शाळा उघडल्या हे सगळं वाचा गंगाराम कांबळेला कसं देव दुकानाखाली देव देवीच्या देव जवळ एक दुकान टाकून दिलं आणि जेव्हा दुकानात कोणी येत नाही म्हटल्यावर गंगाराम कांबळेला विचारलं तुझ्या दुकानात कोणी येत नाही येत नाही म्हणाल्यावर म्हणाले सकाळी मीच येऊन बसीन तुझ्या येते म्हणजे सगळी भेटायला येतील शाहू महाराजांचा वारसा जपायला पाहिजे ना जर तो वारसा जपणार नसतील त्याच्या विरोधात वागणार असेल तर आम्ही त्यांच्या विरोधात आहोत जाहीर रित्या सांगतो वैचारिक लढाई आहे मी सोडणार नाही वैचारिक लढाई किती कारण का समाज होते आता वक्तव्य समोर येते की वैचारिक अधिष्ठान असावं लागतं त्याची बैठक असावी लागते, लागते। मुसलमानांना शिव्या देऊन तुम्ही हिंदू असल्याचं सिद्ध करता येत नाही सर ज्या प्रकारे राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पाहिलेच आहे तर त्यानंतर तुम्हीच एकमेव जे आहेत ते सत्ताधाऱ्यांवरती बोलताना पाहायला मिळते जाणीवपूर्वक तुमच्यावरती अशा प्रकारचे हल्ले घडवून आणतात का किंवा राजकीय हेतू काही आहे का असं वाटतं असला तरी असेल नसला तर नसेल मी काही धर्मनिरपेक्ष सेक्युलरिझम मध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही जी माझी विचारधारा आहे फुले शाहू आंबेडकर याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही शिव शाहू फुले आंबेडकर ना ही नावं घेऊन आम्ही दररोज जगतो मरतो तर मरतानाही हीच नावं असतील काही फरक पडत नाही नाव होतं प्रकरणामध्ये सुद्धा तेच वारंवार अशा दंगली घडवल्या जातात त्या देखील आपण सांगितलं होतं की येत्या काळात अजून दंगली होण्याची शक्यता हे तर हे तर आहेच त्यांचा प्लॅन आता प्लॅन आहेच त्यांचा दंगली जातेंदर्भात केलं जातं महाराष्ट्राचं वातावरण दूषित व्हावं जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावा धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण व्हावा म्हणजे आपल्याला मतं मिळतील लोकसभेच्या पराभवानंतर असं आहे की मुसलमानांनी मतं नाही दिली सर्वात मोठा फटका इथला पुरोगामी मराठी माणूस आहे त्यांनी दिला तुम्हाला फटका अभ्यास केला एकतीस जागा तुम्ही हरलात त्याच्यातला चार जगा फक्त मुसलमानांचं नाव घेऊ शकता तुम्ही सत्तावीस जागांवर काय झालं कोणी हरवलं तुम्हाला आणि असं नाही की तीन आणि चार हजारांनी हरले तुमचे सुधीर मुनगंटीवार पावणे तीन लाखाने हरले हो okay. okay. हल्ला झालेला आहे आणि हा हल्ला मागच कालपासूनच घरी घुसणार त्यांना आजपर्यंत छत्रपती संभाजी किंवा संभाजी राजे असं म्हणायचो त्या संभाजीला माझा निरोप आहे की ज्या पद्धतीने तू सगळं गडावर पेटवलंस महाराष्ट्रामध्ये दंगल घडेल असे जे काही आखाडे आराखडे ऐकले गेले कोणी तुम्हाला तुला कोणीतरी पुढे केलं होतं का ह्याच्या पुढे मी तुम्हाला म्हणणार नाही का लढाई विचारांची आहे आणि तुम्ही ज्या विचारांवर जातात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते ते तुमच्या वडिलांचेही विचार नाहीत एखाद्या वडिलांनी आपल्या पोराचे विचार खोडून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही म्हणजे हे बेदखल केल्यासारखं आहे वडिलांनी तुमचा निषेध करणं म्हणजे तुम्हाला बेदखल करण्यासारखं आहे मी तर पुढे बसलो होतो मला फक्त आवाज आला गाडीतनं गाडीवर काहीतरी पडल्यासारखा आवाज आला पुढे जाऊन आम्ही थांबलो तोपर्यंत उलटे फिरले हे तीनच पुरे होती माझ्या पोलिसांकडे चार रिव्हॉल्वर चोवीस गोळ्या होत्या चार पोलीस होते त्या असल्या भॅड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे मी मुसलमानांसाठी लढत नसतो मी विशावर लढतो गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडलीत तेव्हा तिथे ते फक्त हिंदू राहत नाही मुसलमान राहत नाहीत तिथे हिंदू राहतात ऐंशी टक्के आणि ते एकोप्याने राहतात त्यांचे सगळे सण एकोप्याने साजरे केले केले जातात ही कोल्हापूरची परंपरा आहे परंपरा आहे कोल्हापूरमधले मस्जिदीच्या बाहेर एका मस्जिदीच्या बाहेर पौराणिक मस्जिदीच्या बाहेर गणपतीचा हे मूर्ती आहे ही सामाजिक एकता शाहू महाराजांनी जपली होती ती सामा सामाजिक एकता खरं तर या घराण्याने जप जपायला पाहिजे होती या कोणाचा तरी बोलका भावला म्हणून ना बोलला आणि झालं सगळी परिस्थिती आतंत गेली त्याच्या बोलण्याचा फायदा संभाजी भिडेने घेतला आणि संभाजी भिडेंनी जे करायचं ते काम करून टाकलं आणि त्यांना वाटत असेल गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही तर आता मी अजून त्वेषाने तीव्रतेने बोलन मी आजपर्यंत तरी आहो जाव हो करायचो तुम्ही विचाराने चुकलात तुम्ही शाहू महाराजांचे विचार सोडलेत आम्ही नाही सोडले तुम्ही रक्ताचे वारसदार आहात आम्ही वैचारिक वारसदार असो आहोत स्वतःच्या वडिलांनी तुम्हाला बेथकेल करून टाकलं स्वतःच्या वडिलांनी तुमचा निषेध केला खरं राजकारण त्याच्या मागचं हे आहे की तुमच्या मनामध्ये आग आहे जळत आहे तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले तुम्हाला खासदारकीचं तिकीट हवं होतं सगळ्या पक्षांच्या दरवाज्यात जाऊन आले तुम्ही त्यांनी तिकीट न दिल्यामुळे आणि आपले वडील खासदार झाले याच्यातनं तुम्हाला आग लागली ना त्याच्यातनं तुम्ही हे सगळं बेतालपणा बेताल वक्तव्य करतात आणि बेताल वागतात आज सत्य सांगितलं मी महाराष्ट्राला हा हल्ला जो आहे तो तुमच्यावर नसून सर्वसामान्यांवरती हल्ला आहे शरद पवार चंद्र पवार यांच्या गटावरती जो हल्ला आहे राष्ट्रवादीवरती हल्ला आहे यापुढे कुठंतरी नाही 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 मला हे असं सर्वसामा माझ्यावर हल्ला म्हणजे राष्ट्रवादीवर असं मला काही वाटत नाही हा हल्ला आहे तो माझ्यावरच आहे मी पक्षापेक्षावर काय ढकलत नसतो माझं बोलणं होतं मी बोललो होतो माझं इतर कोणी बोललो नव्हतं आणि मी आजही बोलतो की छत्रपती शिवराज शिवाजीराजेंचे हे वारसदार राजर्षी शाहू यांचे विचार यांच्याशी गद्दारी संभाजीने केली स्वराज्य संघटने चालतात पोलीस हे पहिल्यांदा माझ्या गाडीपाशी येऊ शकते नाही तर आजपर्यंत माझ्या गाडी येण्याचं कोणी पोलीस सुरक्षेबद्दल वगैरे काही बोलणार नाही ठीक आहे जे झालं झालं गाडी चालत होती चार ते पाच लोक हातामध्ये मोठा मोठा काठी डंडा घेतले होते आणि दगड पण झाले दगड आणि मला हे फक्त दगड पडल्याचं समजलं पुढे जाऊन मी गाडी थांबवली पण ते उलट पडून गेलेले होते होऊ शकला असतं तुमच्याकडे सपोर्ट गाड गाड कोण आहेत मात्र त्यांनी तसं न करता मात्र तुम्ही कुठेतरी कायदा सुव्यवस्था बघता आता सरकार कुठं तर कायदा सुव्यवस्था बघत नाही का मी पोलिसांना विचारलं की तुम्ही उतरले का नाही गाडीतनं तेव्हा पोलीस म्हणाले साहेब तुमच्या सुरक्षेचा प्रश्न होता म्हणून आम्ही फायरिंग केलं नाही नाही तर आम्ही फायरिंग करू शकलो असतो

आम्ही धर्मनिरपेक्षता एकदा ठरवली आहे तर ती पाळणार ना गजापूरला जाऊन संभाजीकडनं अपेक्षा होती की तिथे सामाजिक एकता निर्माण व्हावी ह्याच्या वागल्यामुळे तिथल्या दलितांनी मुसलमानांनी आम्ही राजवाड्यावर येणार नाही म्हणून निरोप पाठवले हो शेवटी आजचे खासदार छत्रपती शाहू हे गजापूरला गेले त्यांनी तिथे ते सगळ्या समाजाला बसवून स्वतः बसले तीन तास त्यांच्याशी बसून सगळं मिटवलं तेव्हा कुठे कोल्हापूर ही नगरी एका विशिष्ट म्हणजे पुरोगामित्वासाठी ओळखली जाते संविधान ज्यांच्या ज्यांच्यावरती लिहिले गेलं आतलं संविधानाचा मूळ बेस हे फुले शाबू आहेत त्यांच्या दंगल घडवण्यासाठी पुढे एक पाऊल पुढे टाकावं हे न शोभणारच आहे ठीक ना निवडणुकांसाठी काही कोण करत मी तरी करत नाहीत त्यांनी काय केलं असेल मला त्याची काळजी माफी तर मी मेलो तरी मागणार नाही मी मेलो तरी माफी मागणार माफी त्यांनी पाहिजे मागली मागितली पाहिजे महाराष्ट्राची की त्यांच्यामुळे पहिल्यांदा एक मस्जिद पडली आणि मी त्यांच्या त्याच्यासाठी बोलतोय मला छत्रपतींच्या विरोधात किंवा त्यांच्या बाजूने काही घेणं देणं पण नाही तुमची लढाई माझी लढाई विचारांचीच आहे तुम्ही ज्या पद्धतीने मागलात तुम्ही ज्या पद्धतीने बोललात त्याच्यामुळे तिथे संधी मिळाली मी हे सांगत हे म्हणत नाही की त्यांनी मस्जिद तोडली पण त्यांनी संधी दिली दुसऱ्या टोळक्याला वरती घुसायची त्यांच्या आठ हल्ला झाला त्याला ते जबाबदार आहेत ते आरोपी आहेत तरी मी कुठेही बोललेला ना नाही त्यांना अटक करा म्हणून आरोपी आहेत ते आरोपी नंबर एक संभाजी आहे पोलिसांकडनं काय अपेक्षा नाही आहेत माझ्या कार्यकर्त्यांनी पोलिसांवर धाव घेतलेली त्यांना पत्र देखील दिलेलं आणि अटक होत्या कारवाई करण्याची मागणी केली होती ती जर तर ठीक आहे आता झाला ना आता झाल्यानंतर त्याच्यावरती चर्चा कशाला चे अजिबात नाही तक्रार मी अजिबात कोणा माझी कोणाविरुद्ध ही तक्रार नाही मी तक्रार करणार नाही मी काहीही करणार नाही